प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आयुर्वेदाय नमोस्तुते हा आपला विशेष कार्यक्रम. आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल ते पाहतोय आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आयुर्वेदात वर्णन केल्याप्रमाणे पंचकर्मातील विरेचन हे पित्ताच्या शोधनासाठी असणारे एक विशेष कर्म. प्रामुख्याने पित्त या दोषावरती कार्य करणारे हे विरेचन. पाहुयात आजच्या आपल्या आयुर्वेदाय नमोस्तुते या भागामध्ये वैद्य रत्नप्रभा नाले Chaudhari यांच्याकडून विरेचनाविषयीची संपूर्ण माहिती आणि उपचार पद्धती. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
विरेचन म्हणजेच मेडिकेटेड पर्गेशन थेरपी, म्हणजेच गुदद्वाराने पित्तासारखा वाढलेला दोष हा बाहेर काढण्याची करण्यात येणारी प्रोसिजर म्हणजेच कर्म, हे म्हणजे विरेचन कर्म. विरेचन हे प्राधान्याने वाढलेल्या पित्तदोषासाठी केलं जात असतं. वाढलेला पित्तदोष हा अनेक पद्धतीचे म्हणजे आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या 40 प्रकारच्या पित्ताच्या आजारांचं कारण असू शकतं आणि ह्या पित्ताच्या आजारांना पुन्हा साम्यावस्थेत आणण्यासाठी म्हणजेच आजारांचं निर्हरण करण्यासाठी आणि चांगल्या पित्ताला साम्यावस्थेत आणण्यासाठी केलं जाणारं कर्म म्हणजे विरेचन हे कर्म. विरेचन कर्म प्रधान कर्म असल्यामुळे ह्याच्यात सुद्धा पूर्वकर्म आणि पश्चात कर्म अशा पद्धतीने याचे टप्पे असतात. पूर्वकर्मामध्ये साधारणतः 5 दिवस स्नेहन आणि स्वेदन ह्या प्रक्रिया केल्या जातात. स्नेहन आणि स्वेदनामध्ये वैद्य ह्या तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या लक्षणांनुसार, ऋतूनुसार, बलाबलानुसार तुम्हाला अभ्यंतर स्नेहपानासाठी म्हणजे पोटातून घेण्यासाठी काही औषधीयुक्त तुपांचा वापर करायला सांगतात. ही औषधीयुक्त तुपं तुम्हाला दररोज सकाळी उपाशीपोटी साधारणतः घ्यायची असतात वर्धमान मात्रेमध्ये.
30, 60, 90, 120 आणि 150 अशा ह्या वर्धमान मात्रेमध्ये आणि एवढ्या मोठ्या मात्रेमध्ये तुम्हाला तुपं ही पोटातून घ्यावी लागतात. जेव्हा तुपं हे पोटातून घेतली जातात तेव्हा वाढलेलं पित्त किंवा दूषित झालेलं पित्त हे आमाशयामध्ये बाहेर काढण्यासाठी आणण्याचं काम ह्या पूर्वकर्मातून म्हणजे अभ्यंतर स्नेहनामधून करण्यात येतं. आणि त्याबरोबरच आपल्याला करायची असतात ती म्हणजे पूर्वकर्मातलं स्वेदन हे कर्म. वैद्यांच्या सल्ल्यानुसार पुन्हा औषधीयुक्त काढा तुम्हाला स्वेदनासाठी देण्यात येतो आणि त्याद्वारे तुम्हाला त्याची वाफ ही शरीराला सर्वांगाला दिली जाते. अशा पूर्वकर्मानंतर सातव्या दिवशी म्हणजे 5 दिवस पूर्वकर्म स्नेहन आणि स्वेदनाची केल्यानंतर सातव्या दिवशी हे प्रधान कर्म तुम्हाला वैद्यांच्या सल्ल्यानुसारच करायचं असतं. ह्या प्रधान कर्मामध्ये विरेचनासाठीचे ठराविक औषधं, गोळी किंवा काढे हे वैद्य तुम्हाला देत असतात. तुमच्या नाडीच्या परीक्षेनुसार, त्यावेळेच्या तुमच्या नाडीच्या अवस्थेनुसार वैद्य तुम्हाला गोळी किंवा काढा देण्याचा सल्ला देतात आणि त्या काढ्यानी तुम्हाला साधारणतः 8 ते 10 किंवा 10 ते 15 किंवा जास्तीत जास्त 20 एवढ्या प्रमाणामध्ये जुलाब हे होत असतात. जुलाबाद्वारे तुमचं वाढलेलं पित्त हे शरीरातून बाहेर निघतं आणि शरीरातलं नवीन पित्त हे तुमच्या शरीराला फायदेकारक ठरण्यासाठी, काम करण्यासाठी पुन्हा उत्तेजित होतं. आणि अशा या विरेचन कर्माने पचन सुधारण्यासाठी तुम्हाला मदत होते. पचन सुधारणं म्हणजेच तुमच्या शरीरातला अग्नी हा व्यवस्थित असणं हे अतिशय महत्त्वाचं आणि मुख्य उद्देश सर्व विकारांच्या नाशासाठी अतिशय फायदेशीर किंवा मूलभूत असं तत्त्व आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. अग्नी व्यवस्थित असणं किंवा पचन व्यवस्थित असणं हे सर्व रोगांच्या निर्हरणाचं एक मुख्य कारण आयुर्वेदाच्या नुसार सांगण्यात येतं आणि ह्या अग्नीला साम्यावस्थेत ठेवण्याचं काम हे प्रधानतः विरेचन ह्या कर्माने होतं. आता हे विरेचन कर्म नक्की कुठल्या कुठल्या व्याधींमध्ये फायदेशीर ठरतं? ताप, कुष्ठ, रक्ताचे विकार किंवा पित्ताचे विकार, मासिक स्त्रियांच्या मासिक पाळीचे विकार, कॅन्सरसारख्या गाठींमध्ये सुद्धा विरेचन हे कर्म फायदेशीर ठरतं. अम्लपित्त, अजीर्ण, पोटाच्या संदर्भातल्या अनेक विकारांवरती विरेचन हे अतिशय फायदेशीर ठरतं. पित्तरोगासाठी म्हणजे पित्ताशी रिलेटेड 40 प्रकारचे जे व्याधी सांगितलेले आहेत, नेत्राचे व्याधी म्हणजे डोळ्यांसंदर्भातले व्याधी आहेत, त्वचेचे विकार आहेत किंवा पचनाचे विकार आहेत, कुष्ठरोग आहे, अशा ह्या सगळ्या विकारांवरती विरेचन हे खूप फायदेशीर ठरतं. पुन्हा एकदा पंचकर्माचा उपयोग हा फक्त व्याधींच्या निर्हरणासाठी नाही, म्हणजे विकार घालवण्यासाठी नाही, तर स्वास्थ्य रक्षणासाठी सुद्धा असतो. आणि म्हणून स्वस्थ व्यक्तीने स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी विरेचनाचा एक प्रमुख काळ सांगितलेला आहे आणि तो म्हणजे शरद ऋतू. आता हा शरद ऋतू म्हणजे साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर, म्हणजे सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या या हीट म्हणजे पित्त वाढण्याच्या काळामध्ये ऋतूच्या बदलानुसार वातावरणात उष्णता वाढते आणि परिणामी तुमच्या शरीरातही उष्णता वाढते आणि या वाढलेल्या उष्णतेमुळे शरीरातले जे काही पित्त आहेत किंवा दूषित पित्त आहे हे सुद्धा वाढतं आणि ह्या दूषित पित्ताला त्याच्या नैसर्गिक काळामध्ये म्हणजे वाढलेल्या अवस्थेमध्ये काढणं सोपं जातं आणि म्हणूनच स्वास्थ्यरक्षणासाठी सामान्य व्यक्तींनी ज्यांना कुठलेही आजार नाहीत अशांनी शरद ऋतूमध्ये विरेचन करणं फायदेशीर ठरतं आणि इतर लोकांनी म्हणजे त्यांच्या आजारानुसार, विकारांनुसार आणि त्यांच्या प्रकृतीनुसार कुठल्याही काळामध्ये वैद्यांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या प्रकृतीचा विचार करून आणि वैद्यांच्या सल्ल्यानुसार विरेचन करणं हे त्या त्या वेळेला उपयोगी ठरतं. केसांच्या विकारांमध्ये तारुण्यपिटिका म्हणजेच यौवनावस्थेमध्ये मुलांच्या किंवा स्त्रियांच्या चेहऱ्यावरती जे वांग येतात, त्वचेचे विकार होतात, ॲक्नेज येतात, पिंपल्स येतात, अशा व्याधींमध्ये सुद्धा केसांच्या आणि त्वचेच्या सौंदर्याच्या रक्षणासाठी सुद्धा विरेचन हे उत्तम फायदेशीर ठरतं. विरेचनामध्ये वापरण्यात येणारी तूपं ही तुमच्या सौंदर्याच्या दृष्टीने जर देणार असतील तर वैद्य विशेषतः त्या पद्धतीच्या तुपांचा अवलंब तुम्हाला करायला सांगतात. ज्या पद्धतीने शरीरातलं अभ्यंतर स्नेहन केलं जातं आणि आपण ऐकिवातच आहे की तूप खाल्लं की रूप येतं, तशाच पद्धतीने जेव्हा आपण औषधीयुक्त तूपं एवढ्या अधिक प्रमाणामध्ये घेतो आपोआपच तुमच्या सौंदर्यामध्ये ते भर टाकतं. वार्धक्याचं निवारण करणं म्हणजेच तुमच्या एजिंग प्रोसेसला सुद्धा कमी करण्यासाठी विरेचनाचा फायदा नक्कीच होऊ शकतो.
वैद्य रत्नप्रभा यांनी दिलेल्या या माहितीचा उपयोग तुम्हाला तुमचे आरोग्य निरोगी ठेवण्याकरता नक्कीच होईल. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ आयुर्वेदाय नमोस्तुते या कार्यक्रमाच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात रक्तमोक्षण या विषयासह आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा यांच्या समवेत. तोपर्यंत बघत रहा तुमचं आमचं Vishwashanti Darshan हे चॅनेल.